सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावाजवळ 3 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार संशयितांना पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा गुन्हा घडण्यापूर्वी उधळून लावण्यात आला. उत्तर सोलापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्याद police head constable Mallinath Siddappa Kalshetti यांनी दिली असून 3 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास पोलिसांनी हन्नूर बस स्टॉपजवळ एक संशयित वाहन MH 13 CU 6102 आढळून आले. सदर वाहन थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये दरोड्याच्या तयारीसाठी लागणारे अनेक साहित्य आढळून आले. बाळू पवार, राहणार बोळसर बुद्रुक, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. लक्ष्मण जगताप, राहणार भोगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. विक्रम घुगे, राहणार भोगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. पिंट्या उर्फ सोन्या अद्याप पत्ता अस्पष्ट आहे. त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले साहित्य: ऑक्सिजन टाकी, पिवळ्या रंगाची दोरी, एक HP कंपनीचा गॅस, ज्यामध्ये 2 लिटरचा गॅस असल्याची शक्यता आहे, कोयता, लोखंडी रॉड व सळई, चाव्यांचा बंच, लाल मिरची पावडर, कॅरीबॅग, ज्यामध्ये 2 लिटरचा गॅस असल्याची शक्यता आहे, कोयता, लोखंडी रॉड व सळई, चाव्यांचा बंच, लाल मिरची पावडर, कॅरीबॅग. या सर्वांनी दरोड्याचा कट आखल्याची माहिती असून हे सर्वजण परिसरात संशयास्पदरित्या फिरताना सापडले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार करीत आहेत.